अध्यक्ष महोदय, अपघातामध्ये मृत झालेल्या लोकांना मुख्यमंत्री सहायता निधीतून मदत देण्यासाठी 23 जानेवारीला प्रस्ताव सादर केला आहे. म्हणजे जवळपास 1.5 महिना उलटून गेला तरी अद्याप अध्यक्ष महोदय आपल्या या अपघाताच्या बाबतीत ज्यांची जवळपास 9 जणांचा मृत्यू झाला आणि आळेफाटा ते नारायणगाव या टप्प्यातील सभापती कॉर्नर या ठिकाणी अध्यक्ष म्हणजे नाशिक पुणे महामार्गावरचा अपघात आहे, 9 जणांचा मृत्यू झाला. उत्तरात आपण सांगितलेलं आहे मंत्री महोदय की काय काय काळज्या घेण्याची आता सूचना दिलेली आहे. पण अध्यक्ष महोदय, ज्यांना मदत देण्याची घोषणा मुख्यमंत्री सहायता निधीतून झालेली आहे, प्रस्ताव सादर करण्यात आलेला आहे, ते 1.5 महिना झाला तरी अद्याप प्रस्ताव मंजूर झालेला नाही. तर या नाशिक पुणे महामार्गावरील नारायणगावच्या जवळच्या झालेल्या अपघातात ज्यांचा मृत्यू झालेला आहे त्यांना मदत कधी देणार आणि विलंबाची कारणं काय आहेत आणि कधी हा प्रस्ताव मंजूर होणार?